माझं नाव नीलम चंद्रशेखर पाठक. मी चर्नी रोडला राहते. Prabhu म्हणजे Prabhu Travels वाल्यांचा Dadar ला दरवर्षी शंकर महाराज उत्सव करतात ते. तर तेव्हा मला एकदा कळलं की ते Narmada Parikrama पण करतात. आणि मी जेव्हा इतर परिक्रमांची चौकशी Narmada परिक्रमाच्या संदर्भात इतर ट्रॅव्हलवाल्यांशी पण चौकशी केली, तर मला त्याच्यात असं जाणवलं की Prabhu Travels खूप त्यांच्या कम्पॅरिझन करता खूप चांगलं वाटतं आहे. आणि मग जेव्हा मी प्रत्यक्ष Parikrama केली तेव्हा मला त्यांचा खूप अतिशय चांगला अनुभव आला. मुख्य म्हणजे दोन्ही वेळेला वेळेवर जेवण आणि जेवणात आवश्यक असणारे सिनियर सिटीजनना आवश्यक असणारे पदार्थ, उदाहरणार्थ कोशिंबीर, ताक, रात्री स्वीट डिश हे अगदी आणि शिवाय फ्रूट्स वगैरे की ज्यामुळे एनर्जी टिकून राहील असं अतिशय सात्विक जेवण आणि एकंदरीत त्यांची सर्व्हिस किंवा त्यांची विचारपूस, प्रत्येकाला प्रत्येकाची आस्थेने विचारपूस वगैरे, तर त्याच्यामुळे आमची Parikrama खूप छान झाली. अगदी मी तर एकटीच गेले होते. मला जरा भीती वाटत होती, थोडंसं टेन्शन होतं, पण सगळ्यांमध्ये मिक्स झाले आणि Prabhu ट्रॅव्हल्सवाल्यांनी खूप काळजी घेतली. त्याच्यामुळे प्रत्येकाला म्हणजे Prabhu ट्रॅव्हल्सतर्फे Parikrama करायला आता मी म्हणजे ज्यांना इच्छा आहे त्यांना मी रेकमेंड करणार आहे. आणि खरोखर ते अतिशय चांगली काळजी घेतात सगळ्यांची आणि अतिशय उत्तम आमची Parikrama झाली.